नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन N R T news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. खंडाळा हत्याकांडातील सातही आरोपींना आता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. त्यांची हर्सुलमध्ये रवानगी करण्यात आली आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये कौतुक होतंय ते म्हणजे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले आणि त्यांच्या टीमचं. नेमके प्रकरण काय आहेत आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. मात्र तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही अद्यापही आपल्या N R T न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण लवकरच आपल्या N R T न्यूजचे यूट्यूबवर एक लाख सबस्क्राईब पूर्ण होणार आहे. बारा जून रोजी वैजापूर तालुक्यातील खंडाळा गावामध्ये दोन समाजामध्ये वाद झाला. वादाचे रूपांतर चाकू हल्ल्यामध्ये झाले आणि यामध्ये एका जणाचा मृत्यू झाला होता. दरम्यान या प्रकरणामध्ये सात आरोपींना पोलिसांनी अटक केलेली होती आणि आरोपींमधील यामधील जे सर्व आरोपी होते ते खंडाळा गावातील होते. दरम्यान शेखर लक्ष्मण नन्नावरे, नंदू पोपट जानराव, शुभम कैलास जाधव, अमित रमेश पवार, कुणाल प्रभाकर जेजूरकर यासोबतच अक्षय सुरेश पवार, गौरव राजू अनर्ते या सात आरोपींना पोलिसांनी अटक केलेली होती. दरम्यान बारा जून रोजी ही घटना घडल्यानंतर खंडाळा गावामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती. दंगलीचं वातावरण त्या ठिकाणी खरं तर निर्माण झालेलं होतं. मोठ्या प्रमाणामध्ये खंडाळा गावामध्ये जाळपोळ करण्यात आलेली होती. आक्रमक भूमिका त्या ठिकाणी एका समाजातील तरुणांनी घेतलेली होती. अनेक व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. जो आरोपी आहे यातला मुख्य आरोपी गौरव अनर्ते, त्याचं खंडाळा गावामध्ये सलूनचं दुकान आहे. त्या सलूनच्या दुकानातील सामान देखील बाहेर काढून मोठ्या प्रमाणामध्ये त्याची जाळपोळ त्या ठिकाणी केलेली होती. नुकसान त्याचं त्या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. ही खुनाची माहिती संपूर्ण राज्यभरामध्ये पसरत होती आणि तशी तशी खंडाळा गावामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण होत होती. मात्र ही माहिती वैजापूरच्या पोलिसांना कळताच अवघ्या बारा मिनिटांमध्ये पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले आपल्या टीमसह ताफा घेऊन खंडामध्ये दाखल झाले. खंडामध्ये दाखल झाल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये ही तणावाची परिस्थिती, दंगलीची परिस्थिती शांत करण्यामध्ये ताईतवाले आणि त्यांच्या टीमला यश आलेलं होतं. दोन्ही समाजातील तरुणांना शांतपणे विश्वासात घेऊन सत्यजित ताईतवाले यांनी हे वातावरण या ठिकाणी शांत केलं. दरम्यान या प्रकरणातील पाच आरोपींना पोलिसांनी अटक केलेली होती. मात्र दोन आरोपी जे होते, गौरव अनर्ते आणि त्याचा साथीदार, हे दोघे जण फरार झालेले होते. जोपर्यंत या हल्ल्यातील मुख्य आरोपी आहेत गौरव अनर्ते आणि त्याचा साथीदार यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी ठाम भूमिका नातेवाईकांनी घेतलेली होती. आणि या प्रकरणामध्ये खासदार इम्तियाज जलील यांनी देखील पोलिसांची भेट घेतली होती. वैजापूरच्या उपजिल्हा रुग्णालयात देखील तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती. मात्र ती देखील शांत करण्यामध्ये वैजापूरच्या पोलिसांना यश आलेलं होतं. दरम्यान पोलिसांनी त्यांना विश्वासात घेतलं. या सर्व आरोपींना, जे दोन मुख्य आरोपी राहिलेले होते त्यांना अटक करू, तुम्ही हा मृतदेह ताब्यात घ्या, आम्ही यांना लवकरात लवकर अटक करू असा शब्द पोलिसांनी दिला आणि तेव्हा नातेवाईकांनी जो मृतदेह आहे तो ताब्यात घेतला आणि पोलिसांनी देखील हा शब्द पाळला आणि पुढच्या काही तासांमध्ये गौरव अनर्थे आणि त्याचा जो साथीदार होता त्याला देखील अटक केलेली होती. त्यानंतर भाजपाचे आमदार संजय केनेकर यांनी देखील पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांची भेट घेतली. जी जाळपोळ झालेली होती या जाळपोळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये व्यापाऱ्यांचं नुकसान झालेलं होतं, तेथील स्थानिक नागरिकांचं नुकसान झालेलं होतं. या तरुणांवर देखील कारवाई करण्यात यावी अशी मागणी केनेकर यांनी ताईतवाले यांच्याकडे केलेली होती. त्यामुळं ज्या जाळपोळीमधील जे तरुण होते त्यांच्यावर देखील सत्यजित ताईतवाले यांनी कारवाई केली आणि सदोतीस तरुणांवर वैजापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सत्यजित ताईतवाले यांनी त्यांना शब्द दिला होता की तुम्हाला काहीही वाटलं तर बिनधास्तपणे पोलीस ठाण्यात या, तक्रार दाखल करा, त्याची स्वतः मी लक्ष घालून त्याची चौकशी करेन असं विश्वासात घेऊन ताईतवाल्यांनी हे प्रकरण अतिशय शांतपणे हाताळलं आणि जो दंगल होऊ शकते असं वातावरण तयार होण्याची शक्यता होती ती ताईतवाल्यांनी अतिशय शांतपणे हाताळलेली आहे आणि त्याचमुळं पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांचं संपूर्ण जिल्हाभरात मोठ्या प्रमाणामध्ये कौतुक होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दरम्यान कार्यक्षम, कार्यतत्पर, कार्यकुशल आणि कणखर पोलीस अधिकारी कसा असला पाहिजे याचं जिवंत उदाहरण म्हणजे सत्यजित ताईतवाले. खंडा प्रकरणामधील वातावरण अतिशय शांतपणे हाताळल्यामुळं ताईतवाल्यांचं संपूर्ण जिल्हाभरात मोठ्या प्रमाणामध्ये कौतुक होत आहे. त्यामुळे आता ताईतवाले आगामी काळामध्ये वैजापूरची गुन्हेगारी कशा पद्धतीनं कमी करतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या विशेष रिपोर्टमध्ये इथंच थांबूया, पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.